पठाणकोडे गावाला विठ्ठल बिरदेवाला अवतार घेण्यासाठी रामाने लक्ष्मणाने अवतार घेतला. अवतार घेतल्यानंतर अंजनेच्या झाडे त्यांनी प्रस्थान म्हणलं, हे जे मंदिर आहे ते तिथं ठिकाण आहे. पुढे त्यांनी इथं नरबा गावडा भगत जोडला. भगत जोडल्यानंतर नरबा गावडा कोलोडीतला भगत झाला आणि लांबाल्या देशाचा परवा मुलकाचा भगत जोडला म्हणून शिंगणापूरला भोळ्या महादेवाच्या यात्रेसाठी गेले. त्याला भोळ्या महादेवाला म्हणले, ब- देवा मला भगत आहे. भोळा महादेव मला कोट्यान कोटी यात्रा आहे आणि यात्रेतला किती कोणता न्यायचं ते बघ- बघत नाही. त्या भोळ्या महादेवाला म्हणले तर देवाने सांगितलं, तुझ्या यात्रेत दीड भगत आहे. ही दाखवून दिलं नगरच्या त्याला. दाखवून दिल्यानंतर शिखरावर चला आणि सांगितलं, शेळगावच्या दंडाला, कोकरापूरच्या रानाला, अरगर अनगरगावचा खेळोबा बघत ही तुझा जोग आहे. म्हणून त्या अनगरगावचा खेळोबा दरवर्षी येतो आणि पट पठाणकोडोलीची यात्रा मान घेतो आणि पठाणकोडोलीची यात्रा करतो. ह्या आजची यात्रा त्यासाठी आहे.
या देवाच्या भाकणुकीसाठी सोलापूर जिल्ह्यातील अंजनगाव येथील भक्त खेलोबा, आता त्याचे वंशज श्री नानादेव हे आपल्या देवाच्या भाकणुकीसाठी येतात. ते या चालू वर्षातील आणि भविष्यातील भविष्याचे वार्तांकन करण्यासाठी येतात. या यात्रेत किमान वीस टनाहून भंडारा उधळला जातो. श्री विठ्ठल देवाचे चांगभले.